नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आज आपण बघणार आहोत वर्षावास म्हणजे काय. बुद्धांनी सांगितलेलं पावसाळ्यातील आत्मशुद्धीचं गुपित रहस्य आजच्या व्हिडिओचा आपला हा विषय आहे. पावसाच्या धारा अंगावर पडत आहेत, सर्वजण घरात आश्रय घेतात, पण हजारो वर्षापूर्वी काही लोक पावसातही थांबले, एका जागी ध्यानात, मौनात आणि मनशांतीत. हेच आहेत बुद्धांचे अनुयायी आणि हेच आहे वर्षावास. पण वर्षावास म्हणजे नेमकं काय आणि तो आजच्या जीवनात का महत्त्वाचा आहे, आज जाणून घेऊया एक अशी गोष्ट जी तुमचं अंतर्मन हलवून टाकेल. वर्षावास म्हणजे काय हा प्रश्न ऐकून अनेकांना वाटतं शिबिर आहे का, विश्रांती आहे का? पण खरं तर वर्षावास म्हणजे तीन महिने स्वतःच्या मनाला आरशासमोर उभं करणं, तीन महिने फक्त स्वतःकडे पाहणं, तीन महिने अंतर्मनाचा व्रत घेणं. भगवान बुद्धांनी स्वतः विहार करून एक नियम ठरवला, पावसाळ्यात प्रवास थांबवायचा, कुणाच्याही प्राण्याला हानी होणार नाही अशा ठिकाणी थांबायचं. त्या थांबण्यात विश्रांती नव्हती, ती होती तपश्चर्या. बुद्धांनी वर्षावास का सुरू केला? एकदा काही भिक्षू चालताना रस्त्यावर चुकून पिंपळांच्या सुकलेल्या पानाखाली असलेल्या किड्यांवर पाय ठेवून गेले. लोक चिडले आणि म्हणाले, तुम्ही खूप दयाळू पण प्राणहानी करताय. लोक म्हणू लागले, तुम्ही तर खूप दयाळू आहात पण तुम्ही प्राणहानी कशी करताय? बुद्धांनी हे ऐकलं आणि ते म्हणाले, पावसाळा म्हणजे नवजीवन काळ, आपण तिथे संघ राहून स्वतःला शुद्ध करावं. आणि ह्याच गोष्टीवरून बुद्ध म्हणाले, पावसाळा म्हणजे नवजीवनाचा काळ आहे आणि आपण तिथे राहून स्वतःला शुद्ध करावं. आणि त्या दिवशीपासूनच सुरू झाला वर्षावास.
हा निर्णय आजही हजारो भिक्षू पाळतात. पंचवीसशे वर्षांनंतर सुद्धा हा जो नियम आहे आजही हजारो भिक्षू पाळतात. दुसरा प्रश्न उत्पन्न होतो, वर्षावास किती दिवसाचा असतो? तर वर्षावास हा तीन महिने असतो. आषाढ पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत या काळात भिक्षू कुठेही प्रवास करत नाहीत. हा जो वर्षावासाचा काळ आहे ह्या काळामध्ये भिक्षू कुठेही प्रवास करत नाही. एकाच ठिकाणी एकच उद्दिष्ट, ध्यान, शुद्ध आचरण आणि धर्म प्रसार. त्यांचं एकच उद्दिष्ट असते, ध्यान, शुद्ध आचरण आणि धर्माचा प्रसार करणे. हा जो वर्षावासाचा काळ आहे या काळामध्ये भिक्षू काय करतात? या काळामध्ये भिक्षू काय करतात तर दररोज सकाळी पिंडपात्र घेऊन, भिक्षापात्र घेऊन भिक्षाटनाला जातात. मग संघटनाची चर्चा करतात. संध्याकाळी उपासकांना धर्म शिकवतात आणि रात्री मौन साधना करतात. अशा प्रकारे ह्या वर्षवासाच्या काळामध्ये भिक्षू नियम पाळतात. ते स्वतःलाही पाहतात आणि समाजालाही पाहतात. एका गावी एकाच विहारी तीन महिने राहून ते स्वतःलाही पाहतात आणि समाजालाही पाहतात. आपण काय बोलतो, काय खातो, काय विचार करतो या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी नियंत्रण ठेवलेलं असतं. या तीन महिन्यांच्या पवित्र वर्षावासाच्या काळामध्ये आपण काय करतो, काय खातो, काय बोलतो या प्रत्येक गोष्टींवर त्यांचं नियंत्रण असते. उपासक आणि गृहस्थांनी या वर्षावासाच्या पवित्र तीन महिन्यांच्या काळामध्ये काय करायला पाहिजे? या काळात उपासक आणि उपासिकांनी काय करावं तर ते पंचशील पाळतात, विशेष उपोसथाची उपासना करतात. महिन्यातून चार विशेष उपोसथ असतात, पौर्णिमा, अमावस्या आणि दोन अष्टमी. त्या दिवशी उपोसथ उपासना करतात. संपूर्ण दिवस ध्यान करतात. घरामध्ये मांसाहार किंवा व्यसन बंद करून टाकतात. वर्षावासाच्या पवित्र काळामध्ये जे गृहस्थ उपासक उपासिका असतात ते आपल्या घरामध्ये मांसाहार आणि व्यसन बंद करतात आणि विहारात जाऊन सेवा करतात. भंतेजीची सेवा करतात, वयोवृद्ध लोकांची सेवा करतात, विहार स्वच्छ करतात.
गृहस्थ वर्ग काय करतो? दर आठवड्याला विहारात अन्नदान देतो. जो गृहस्थ असतो तो दर आठवड्याला विहारामध्ये अन्नदान करतो, पवित्र विचारांचं पालन करतो, पवित्र विचार पाळतो. जो कोणी गृहस्थ घरामध्ये ध्यान आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दान करतो त्याचा परिणाम त्याला असा मिळतो, त्याच्या घरामध्ये शांती, त्याच्या मनात स्थिरता आणि त्याच्या आयुष्यामध्ये संयम असते. एक पंच्याहत्तर वर्षाचा वृद्ध गृहस्थ पावसात रोज पाय ओले करत, चिखलात तुडवत विहारात पोहोचत असे. लोक हसत, कशाला रोज जातोस असं त्याला बोलत. तो म्हणायचा, या तीन महिन्यात बुद्धांच्या मार्गावर चालणं म्हणजे माझं नव्याने जन्म होतो, म्हणून ह्या तीन महिन्यामध्ये मी चिखलामध्ये पाय तुडवत, पाय ओले करत मी विहारामध्ये जातो, कारण तीन महिन्यामध्ये बुद्धांच्या मार्गावर चालून माझं नव्याने जन्म होतो. पवारणाच्या दिवशी म्हणजे वर्षावास समाप्तीच्या अखेरच्या दिवशी सगळ्या भिक्षूंनी त्यांना वंदन केलं आणि त्याला सांगितलं, तुमच्यासारखा भक्त आम्हाला कारण देतो वर्षावास पाळण्याचं. अशाच प्रकारे सुप्रबुद्ध नावाचा एक वृद्ध होता. तो अत्यंत गरीब होता, परंतु श्रद्धेने प्रचंड होता. तो रोज अन्न दोन वेळेस विहारामध्ये सगळ्या भिक्खूंसाठी घेऊन जाई. स्वतः उपाशी राहायचा, त्याच्याजवळ परिस्थिती सुद्धा नव्हती त्याची, तरी सुद्धा तो स्वतः उपाशी राहून दोन वेळचं भोजन भिक्खूंसाठी घेऊन जायचं. पवारणाच्या दिवशी स्वतः भगवान बुद्धांनी त्या सुप्रबुद्धाचा कौतुक केलं. पवारणा म्हणजे काय? तीन महिने पूर्ण झाले, आता काय? तर पवारणा एक विलक्षण क्षण असते. संपूर्ण संघ एकत्र येतो, एकमेकांकडे पाहतो आणि म्हणतो, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. हे आहे क्षमाशीलतेचं महापर्व, हे आहे अहंकाराचा मृत्यू. अशा प्रकारे हे पवारणा दिवस असते. वर्षवासाच्या समाप्तीचा आखरी दिवस म्हणजेच पवार. कठीण चीवरदान म्हणजे काय? दानात मोठं काय असते? स्वतःच्या हाताने शिवलेलं वस्त्र, जिथं परिश्रम आहे, प्रेम आहे आणि श्रद्धा आहे, यालाच म्हणतात कठीण चीवर दान. ही वस्त्रे भिक्षूंना दिली जाते वर्षावासाच्या समाप्तीनंतर. हे चीवर म्हणजे केवळ कापड नाही, तो भक्तीचा पदर आहे.
आजच्या काळात वर्षावासाचा महत्त्व. आजच्या धावपळीच्या काळात आपण सगळे गोंधळलो आहोत. वर्षावास आपल्याला सांगतो, थांबा, विचार करा आणि बदल घडवा. स्मार्टफोनची शांती नाही, पण ध्यानाची शांती राखा. ह्या वर्षावासाच्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त ध्यान करायला पाहिजे. आनापानसती विपश्यनाचा अभ्यास करून आपला स्वतःला ओळखता आलं पाहिजे. बाहेरून नाही तर आतून, अंतर्मनातून आपण स्वतःला ओळखायला पाहिजे. आपण ही वर्षावास पाळू शकतो. घरात नियम लावून, दैनंदिन जीवनामध्ये संयम आणून आणि समाजात शांती निर्माण करून. तर वर्षावासाच्या काळामध्ये आपलं दिनचर्या कशी असायला पाहिजे? सकाळी उठताबरोबर आपण त्रिरत्न उच्चारलं पाहिजे. त्यानंतर किमान एक तास तरी आपण आनापानसती आणि विपश्यना साधनाचा अभ्यास करायला पाहिजे. जर तुमच्याजवळ एक तास नसेल तर तुम्ही अर्धा तास सुद्धा हा अभ्यास करायला पाहिजे. त्यानंतर आपण काय करायला पाहिजे तर पंचशीलचा उच्चारण करायला पाहिजे आणि पंचशील पाळायला पाहिजे. कारण भगवान बुद्धांनी शील हा अत्यंत महत्त्वपूर्ण सांगितलेला आहे. शील पाळल्याने आपल्या जीवनामध्ये समृद्धी आणि समाधान आपण प्राप्त करतो. ह्या वर्षावासाच्या पवित्र काळामध्ये जास्तीत जास्त ध्यान, धम्मचर्चा, धम्म ऐकणे. जर तुम्हा जर तुमच्या घराच्या जवळ कुठे विहार असेल तर विहारात रोज जाऊन धम्म ऐकायला पाहिजे. जर कुणी जॉब करत असेल, ज्याच्याजवळ वेळ नसेल, तर सुट्टीच्या दिवशी एक दिवशी तरी विहारात जाऊन धम्म ऐकलाच पाहिजे. जास्तीत जास्त वेळ आपण ग्रंथ वाचनामध्ये आपला वेळ घालवलं पाहिजे. त्यानंतर आजकाल यूट्यूबवरती पुष्कळसे भंतेजी, काही उपासक उपासिका धम्मोपदेश करतात, ते सुद्धा आपण ऐकलं पाहिजे. धम्मपदच्या गाथांचं वाचन करायला पाहिजे. जास्तीत जास्त दान करायला पाहिजे. शिलाचं पालन करायला पाहिजे. महिन्यातून चार जे महत्त्वपूर्ण उपोसथ येतात, पौर्णिमा, अमावस्या आणि दोन अष्टमी, ह्या दिवशी अष्टशिलाचं पालन करून आपल्या जीवनामध्ये पुण्याचा संचय करायला पाहिजे. भिक्खूंना अन्नदान, वस्त्रदान, गरजू वस्तू ज्या असतील त्यांचं दान, औषधीचं दान करत असायला पाहिजे आणि स्वतःला परिवर्तित करण्याचं जास्तीत जास्त प्रयत्न करायला पाहिजे. शांतता राखायला पाहिजे, कारण बुद्ध म्हणतात की शांतीच हा मुख्य आहे. आपण सुद्धा ह्या वर्षवासाच्या काळामध्ये तीन महिने संकल्प करूया, साधना करूया आणि स्वतःला परिवर्तित करूया.
जर ही गोष्ट तुमच्या मनाला स्पर्श करत असेल तर एक काम करा, या वर्षावासात रोज एक तास तरी ध्यान करा आणि अनुभवा बुद्धांच्या शांतीचा वर्षाव आणि जास्तीत जास्त भिक्खूंची सेवा करा. विहारात जाऊन विहाराची साफसफाई करा आणि त्यानंतर आपल्या घरी भंतेजींना बोलवून वस्त्रदान, अन्नदान, आर्थिक दान जेवढं आपल्याने जमेल तेवढ्या प्रमाणात करा. ह्या वर्षावासाच्या पवित्र काळामध्ये आपण जास्तीत जास्त आपल्या जीवनामध्ये पुण्य अर्जित करूया असा संकल्प करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर, त्याचबरोबर कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.